अनेक लोक त्यांच्या कर्जाबद्दल चिंतित असतात की ते वारंवार कर्जात बुडत राहतात, कर्ज फेडले जात नाही. एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागते. तर तुमच्या सर्वांसाठी हनुमानजीचा एक खास उपाय आहे. 9 मंगळवारी हा उपाय केल्याने तुमचे कर्ज फेडण्याचा मार्ग तयार होऊ लागतो. तुमचे कर्ज हळूहळू फेडले जाऊ लागते. तुम्हाला काय करायचे आहे की तुम्हाला 9 मंगळवारी हा उपाय करावा लागेल. तुम्हाला 9 जोड्या लवंग घ्यायच्या आहेत, 9 जायफळ घ्यायचे आहेत आणि 9 एक-एक रुपयाची नाणी घ्यावी लागतील. या सर्व गोष्टी हातात घ्या आणि हनुमानजीच्या मंदिरात जा. तुम्हाला हनुमानजींना एक इच्छा सांगावी लागेल. हातात सर्व साहित्य घेऊन उभे राहावे लागेल आणि हनुमानजींना प्रार्थना करावी लागेल की मला हे कर्ज झाले आहे, ते फेडले जात नाही, मला याचा खूप त्रास होत आहे, कृपया तुमचे आशीर्वाद द्या जेणेकरून माझे हे कर्ज लवकरात लवकर फेडले जाईल. त्यानंतर तुम्हाला त्या वस्तू हनुमानजीच्या चरणी अर्पण कराव्या लागतील. तसेच हनुमानजींसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि एकदा हनुमान चालिसाचा पठण करा आणि हनुमानजींना अशी ही इच्छा करा की माझे कर्ज माफ होताच मी तुम्हाला 1.25 किलो लाडू नक्कीच अर्पण करेन. आणि जरी तुमचे कर्ज 9 मंगळवारच्या मध्ये कमी झाले तरी तुम्ही 9 मंगळवारी हा उपाय अवश्य करा आणि 9व्या मंगळवारी तुम्ही हनुमानजींना 1.25 किलो लाडू देखील अर्पण करू शकता. 9 मंगळवारमध्ये तुमचे कर्ज फेडू शकता. अनेक लोक त्यांच्या कर्जाबद्दल चिंतित असतात की ते वारंवार कर्जात बुडत राहतात, कर्ज फेडले जात नाही. एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागते. तर तुमच्या सर्वांसाठी हनुमानजीचा एक खास उपाय आहे. 9 मंगळवारी हा उपाय केल्याने तुमचे कर्ज फेडण्याचा मार्ग तयार होऊ लागतो. तुमचे कर्ज हळूहळू फेडले जाऊ लागते. तुम्हाला काय करायचे आहे की तुम्हाला 9 मंगळवारी हा उपाय करावा लागेल. तुम्हाला 9 जोड्या लवंग घ्यायच्या आहेत, 9 जायफळ घ्यायचे आहेत आणि 9 एक-एक रुपयाची नाणी घ्यावी लागतील. या सर्व गोष्टी हातात घ्या आणि हनुमानजीच्या मंदिरात जा. तुम्हाला हनुमानजींना एक इच्छा सांगावी लागेल. हातात सर्व साहित्य घेऊन उभे राहावे लागेल आणि हनुमानजींना प्रार्थना करावी लागेल की मला हे कर्ज झाले आहे, ते फेडले जात नाही, मला याचा खूप त्रास होत आहे, कृपया तुमचे आशीर्वाद द्या जेणेकरून माझे हे कर्ज लवकरात लवकर फेडले जाईल. त्यानंतर तुम्हाला त्या वस्तू हनुमानजीच्या चरणी अर्पण कराव्या लागतील. तसेच हनुमानजींसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि एकदा हनुमान चालिसाचा पठण करा आणि हनुमानजींना अशी ही इच्छा करा की माझे कर्ज माफ होताच मी तुम्हाला 1.25 किलो लाडू नक्कीच अर्पण करेन. आणि जरी तुमचे कर्ज 9 मंगळवारच्या मध्ये कमी झाले तरी तुम्ही 9 मंगळवारी हा उपाय अवश्य करा आणि 9व्या मंगळवारी तुम्ही हनुमानजींना 1.25 किलो लाडू देखील अर्पण करू शकता. 9 मंगळवारमध्ये तुमचे कर्ज फेडू शकता. अनेक लोक त्यांच्या कर्जाबद्दल चिंतित असतात की ते वारंवार कर्जात बुडत राहतात, कर्ज फेडले जात नाही. एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागते. तर तुमच्या सर्वांसाठी हनुमानजीचा एक खास उपाय आहे. 9 मंगळवारी हा उपाय केल्याने.